ब्रिटिशकालीन फौजदारी कायद्याची जागा घेणारा भारतीय न्याय संहिता, भारतीय न्याय सुरक्षता संहिता आणि भारतीय साक्ष्य संहिता विधेयक राज्यसभेत मंजूर झाले. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर कायद्यात पुरातत्व होतील. नव्या कायद्यामुळे तारीख पे तारीख ही पद्धत कालबाह्य होईल आणि कोणत्याही प्रकरणात कमीत कमी 3 वर्षात न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, असे गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितले. नेमकं कोणत्या कायद्यात बदल झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात AInews. संविधानाची निर्मिती करताना घटनाकारांनी राजकीय, आर्थिक आणि सामाजिक न्यायावर भर दिला होता. आताही नव्या कायद्याद्वारे शिक्षेऐवजी न्याय द्यायला प्राधान्य दिल्याने संविधानातील न्यायाची गॅरंटी ही 3 विधेयक देतील तर, असे अमित शहा म्हणाले. सभागृहाबाहेर काही लोक म्हणतात की या कायद्यामुळे किती फरक पडणार आहे. त्यांना मी सांगतो की या कायद्यामुळे आम्ही लोकांना लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करू. 3 खासदार निलंबित. लोकसभेतील काँग्रेसचे दीपक बैज, डी.के. सुरेश आणि नकुल नाथ यांना अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी निलंबित केले. त्यामुळे लोकसभेतील निलंबित खासदारांची संख्या 100 तर दोन सभागृहातील निलंबित खासदारांची संख्या ही 146 वर आली आहे. निवडणूक आयुक्त नियुक्ती विधेयक मंजुरी. मुख्य निवडणूक आयुक्त व निवडणूक आयुक्तांची नियुक्ती आणि त्यांच्या सेवा शर्तींशी संबंधित विधेयक आवाजी मतदानाने लोकसभेतही मंजूर झाले. कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल म्हणाले की आयुक्तांच्या त्यांची नियुक्ती पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीकडून होईल, असा निकाल न्यायालयाने मार्च महिन्यात दिला होता. वृत्तपत्राची नोंदणी सोपी. वृत्तपत्रे तसेच नियतकालिकांच्या नोंदणी प्रक्रिया अधिक सोप्या करणाऱ्या प्रेस व नियतकालिका पत्रिका नोंदणी विधेयक लोकसभेतही मंजूर झाले. वृत्तपत्राची नोंदणी आता केवळ 2 महिन्यांमध्ये होईल. संसदेची सुरक्षा आता CISFकडे. संसदेच्या सुरक्षेची जबाबदारी पूर्णपणे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे असेल. संसद सुरक्षा सेवा म्हणजेच PSS, संसद कर्तव्य गट PDG हे देखील सुरक्षा सेवेत राहतील. CISF नवीन संसद भवन, जुने संसद भवन आणि संसद भवन ॲनेक्स या तिन्ही इमारतीच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळेल. सुरक्षा मानकापासून कोणालाही सूट दिली जाणार नाही. प्रत्येक खासदार मंत्र्याला कठोर तपासणी करून जावे लागतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत रहा AInews.